Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सहजीवन हॉल, मर्सेस, कौलार खुर्द, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे तहसिलदार कार्यालय वसईतर्फे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
सर, क्या कहोगे, आज जो महसूल विभाग की तरफ से यहाँ पे जो कैंप रखा गया है लोगों की सुविधा के लिए, उसके बारे में क्या बोलोगे सर आप?
हा, नमस्कार. मी ओनिल अल्मेडा, अध्यक्ष, सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी. आपल्याला माहीतच आहे की महसूल विभागातर्फे अनेक अ, शिबिरांचं आयोजन अलीकडच्या काळात अ, केलं जातं. मागच्या वेळेला आपण अ, वारस तक्त्या संदर्भात अ, जो जी आर महसूल विभागाने काढला होता, खूप चांगला जी आर होता आणि त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी आणि जॉन अल्मेडा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आपण अ, ते शिबिर इकडे राबवलं होतं आणि खूप चांगला रिस्पॉन्स. बरेच अ, मयत शेतकरी असतात, त्यांचे दाखले देऊन वारस तक्ते करण्यासाठी बराच वेळ काळ जायचा आणि त्याच्यासाठी विशेष करून त्यांना पैशाची मागणी केली जायची. हा समोरनं महसूल मंत्र्यांनी जी आर काढल्यानंतर, योजना आणल्यानंतर चांगल्या प्रकारे राबवण्यासाठी आपण इकडे ते शिबिर राबवलं होतं आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे वारस तक्ते आणि त्यांचं अ, नोंद लवकरच आपण अ, मिळणार आहे. तरी आज अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, महाराजस्व समाधान शिबिर ह्यामार्फत अनेक दाखले जे आपल्याला लागतात, त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला असतो, ज्येष्ठ नागरिकाचा दाखला असतो, ॲग्रीटेकचा दाखला असतो, म्हणजे किसान कार्ड मिळण्यासाठी ज्या दाखल्याची गरज आहे असे दाखले असतात, क्रिमी लेअरचा तुमचा अ, दाखला आहे, विविध प्रकारचे पंधरा ते वीस प्रकारचे दाखले देण्याचं काम ह्या शिबिरामार्फत अ, होत आहे. हे शिबिर महसूल विभागामार्फत तहसिलदार कार्यालय वसई यांच्यामार्फत आयोजित केलेलं आहे. इकडे निर्मळ विभागाचे अ, सर्कल संतोष मते हे नेहमीच अ, लोकाभिमुख काम करत असतात, लोकांना शेतकऱ्यांना सहकार्य करत असतात. त्यांच्याबरोबर त्यांचे तात्या दोन तीन अ, व- तलाठी म्हणजे तात्या देखील उपस्थित आहेत, त्यांचा स्टाफ उपस्थित आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या दाखला शिबिराचा, काही विद्यार्थ्यांना लागणारे दाखले देखील इकडे मिळतात. ज्येष्ठ नागरिकाचे दाखले मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अधिक माहिती संतोष मते सर्कल आपल्याकडे आहे ते देतीलच, परंतु कमीत कमी वेळामध्ये प्रोसेस करून हे दाखले आपल्या लोकांना मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. हा उद्देश सुखसंपत्ती संवर्धक सहकारी सोसायटी आणि जॉन अल्मेडा प्रतिष्ठान ह्या संस्थांचा आहे. त्या उद्देशाने आजचं इन्फ्रास्ट्रक्चर सहजीवन येथे नेहमीच आपण चांगले दाखले दाखला शिबिर आयोजित करत असतो. ह्या दाखला शिबिराचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा हे आव्हान मी त्यानिमित्ताने करतो. ह्या पहिल्या सर्कलमधील पहिला भाग आज अ, कौलार भागात हे शिबिर होत आहे. अ, निर्मळ सर्कलमधील अजून तीन शिबिरं अशी होणार आहेत. त्या शिबिराचं योग्य वेळी आपल्याला माहिती दिली जाईल, परंतु त्या शिबिराचा देखील लाभ आपण घ्यावा असे आवाहन मी करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आपका नाम?
संतोष मते.
संतोष सर, जो यहाँ पे तहसीलदार की तरफ से, वसई तहसीलदार की तरफ से यहाँ पे शिविर रखा गया, उसके बारे में क्या बोल सकते हो?
महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागातर्फे महाराजस्व अभियान हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचा एक भाग म्हणून माननीय जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच माननीय तहसीलदार यांच्या यांच्यातर्फे आज मंडल निर्मलमधील पहिलं शिबिर इथे घेण्यात येत आहे. यामध्ये गतिमान आणि पारदर्शक असं आपलं शासनाचं जे धोरण आहे त्याप्रमाणे आजचं जे दाखल्याचं शिबिर एक भाग त्याचा सुरू आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी, सर्व प्रकारचे दाखले, शालेय विद्यार्थ्यांना जे ॲडमिशनसाठी जे दाखले लागतात ते, ज्येष्ठ नागरिक तसेच रेशन कार्डमध्ये नाव दाखल करणे, कमी करणे यासारखं या कार्यक्रमात शिबिर शिबिर घेतले.
सर, जे जे तुम्ही जो ठेवले आहे, ते जो आता तुम्ही सांगितलं सर, सर त्याच्या काही चार्ज आहे का टोटल फ्री आहे पब्लिकला?
हे पब्लिकला फ्री आहे, परंतु जे महाई सेवा जी आहे त्यांची काही फी असेल तर ती नागरिकांना द्यावी लागेल, शासकीय.
शासकीय फी द्यायला लागेल ना? दुसरा बोला.